Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता 10वी, प्रकरण नंबर 5वे, प्रकरणाचं नाव आहे
विषय भूगोल, नैसर्गिक वनस्पती व प्राणी.
नैसर्गिक वनस्पती व प्राणी. या प्रकरणाच्या खाली पान नंबर 36 व 37 वर जो काही स्वाध्याय आलेला आहे, या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
पाठात दिलेली माहिती, आकृत्या व नकाशे यांच्या आधारे तक्त्यातील माहिती भरा.
पाठात जी काही माहिती आलेली आहे, ज्या काही आकृत्या आलेल्या आहे, जे काही नकाशे दिलेले आहे, तर त्यांच्या आधारे तुम्हाला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. तर आपल्याला पाठात दिलेल्या माहितीवरून हा तक्ता या पद्धतीने पूर्ण करता येईल. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
वेगळा घटक ओळखा.
आपल्याला या चारपैकी प्रत्येक ठिकाणी चार पर्याय दिलेले आहे, तर पैकी एक वेगळा घटक ओळखायचा आहे. तर अ दिलेला आहे,
ब्राझीलमधील वनप्रकार,
तर या चारपैकी वेगळा घटक आहे.
हिमालयीन वने,
त्याच खाली आपल्याला आ दिलेला आहे,
भारताच्या संदर्भात,
तर या चारपैकी वेगळा प्रकार आहे, वेगळा घटक आहे.
भूमध्य सागरी वने,
यानंतर याच खाली ई दिलेला आहे,
ब्राझीलमधील वन्य प्राणी,
तर वेगळा घटक आहे.
सिंह,
त्यानंतर त्याच खाली पुढचा ई दिलेला आहे,
भारतीय वनस्पती,
तर या चारपैकी वेगळा घटक आहे.
ऑर्किड,
यानंतर याच्याच बाजूला आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
जोड्या जुळवा,
जोड्या जुळवामध्ये अ आहे, तर योग्य जोडी आहे.
सदाहरित वने, पाऊ ब्राझील,
यानंतर आ दिलेला आहे, तर योग्य जोडी आहे.
पानझडी वने, साल,
तर याची योग्य जोडी साल हीच आहे, कारण त्यामध्ये सूचीपर्णी तसेच पानझडी वृक्ष असतात. या वनात साल वृक्षाचे प्रमाण जास्त आहे. तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला हा पुस्तकाचा हा स्क्रीनशॉट आहे. तर तुम्हाला इतर ठिकाणी जर उत्तर याचं वेगळं असेल, परंतु याचं उत्तर तुम्ही खात्री करून घ्या, तुमच्या शिक्षकांना विचारा, याचं उत्तर हेच योग्य आहे. यानंतर पुढे ई दिलेला आहे,
समुद्रकाठची वने,
तर योग्य जोडी आहे.
सुंदरी,
त्याच्या पुढचा ई दिलेला आहे, तर योग्य जोडी आहे.
हिमालयीन वने, पाईन,
त्याखाली उ दिलेला आहे,
काटेरी व झुडपी वने,
तर योग्य जोडी आहे.
खेजडी.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
थोडक्यात उत्तरे द्या.
थोडक्यात उत्तरे त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
ब्राझील व भारतातील नैसर्गिक वन प्रकारातील फरक सांगा.
ब्राझील व भारतातील नैसर्गिक वन प्रकारातील आपल्याला फरक सांगायचा आहे, तर तो फरक आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. भारतातील नैसर्गिक वन प्रकार. भारताचे स्थान विषुववृत्तापासून लांब आहे, त्यामुळे भारतात घनदाट उष्णकटिबंधीय सदाहरित वर्षावने आढळत नाही. तर ब्राझीलमधील नैसर्गिक वन प्रकार, ब्राझील देशाच्या विषुववृत्ताजवळील ब्राझील देशाच्या विषुववृत्ताजवळील उत्तर भागात भरपूर पाऊस व सूर्यप्रकाश पडतो. त्यामुळे ब्राझीलच्या उत्तर भागात घनदाट उष्ण कटिबंधीय सदाहरित वर्षावने आढळतात. आपल्याला दुसरा फरक सांगता येईल, भारताच्या उत्तर भागात हिमालय पर्वतरांगात अतिउंच प्रदेशात हंगामी फुलझाडे असणारी वने, मध्यम उंचीवरील प्रदेशात पाईन, देवदार, फर, स्प्रूस अशा सूचीपर्णी वृक्षाची वने व पायथ्यालगत मिश्र वने आढळतात. तर ब्राझील देशात अतिउंच व बर्फाच्छादित पर्वत आढळत नाहीत. त्यामुळे भारतात आढळणारी हिमालयीन वने ब्राझीलमध्ये आढळत नाहीत. यानंतर याच खाली आपल्याला हा दिलेला आहे,
ब्राझील आणि भारतातील वन्य प्राणी जीवन व नैसर्गिक वनस्पती यांचा सहसंबंध स्पष्ट करा.
ब्राझील आणि भारतातील वन्य प्राणी जीवन व नैसर्गिक वनस्पती यांचा सहसंबंध आपल्याला स्पष्ट करायचा आहे. तर तो आपल्याला या पद्धतीने स्पष्ट करता येईल. नैसर्गिक वनस्पती हे तृणभक्षक प्राण्यांचे व पक्ष्यांचे खाद्य असते. तृणभक्षक प्राणी हे मांसभक्षक प्राण्यांचे खाद्य असते. विशिष्ट प्रकारचे नैसर्गिक खाद्य असणाऱ्या वनस्पती ज्या प्रदेशात आढळतात त्या प्रदेशात तृणभक्षक प्राणी व पक्षी मोठ्या संख्येने आढळतात. परिणामी अशा प्रदेशात मांसभक्षक प्राणी मोठ्या संख्येने आढळतात. उदाहरण द्यायचं असेल तर उदाहरणार्थ ब्राझीलच्या गवताळ प्रदेशात गवतात चरणारी विविध जातींची हरणे आढळतात व हरणांची शिकार करणारे बिबटे मोठ्या संख्येत आढळतात. दुसरं उदाहरण द्यायचं असेल तर भारतातील गवताळ प्रदेशात विविध प्रकारचे कीटक आढळतात व या कीटकांचे भक्षण करणारे माळढोक पक्षी या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. सर्वसाधारणपणे ज्या प्रदेशात नैसर्गिक वनस्पतींचे प्रमाण जास्त असते अशा प्रदेशात वन्य प्राणी व पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात. उदाहरणार्थ ब्राझीलमधील विषुववृत्ताजवळील भागात विविध प्रकारच्या वनस्पती आढळतात. परिणामी या भागात विविध प्रजातींचे प्राणी व पक्षी आढळतात. ज्या प्रदेशात नैसर्गिक वनस्पतींचे प्रमाण कमी असते अशा प्रदेशात वन्य प्राणी व पक्षी तुलनेने मर्यादित आढळतात. उदाहरणार्थ भारतातील वाळवंटात मर्यादित प्रमाणात वनस्पती आढळतात. परिणामी या भागात मर्यादित प्रमाणात प्राण्यांच्या व पक्ष्यांच्या प्रजाती आढळतात.
यानंतर आपल्याला याच खालीही दिलेला आहे,
ब्राझील व भारताला कोणत्या पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावे लागते? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
तर दोघांनाही द्याव्या लागणाऱ्या पर्यावरणीय समस्यांची तोंड आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. वाढत्या लोकसंख्येच्या निवासासाठी, इंधनासाठी व स्थलांतरित शेतीसाठी दोन्ही देशात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात येत आहे. त्यामुळे दोन्ही देशांना निर्वनीकरण समस्येला सामोरे जावे लागत आहे. दोन्ही देशातील वाढत्या नागरीकरणामुळे प्रदूषणाच्या समस्येत वाढ झाली आहे. वाढते प्रदूषण, निर्वनीकरण इत्यादी कारणांमुळे दोन्ही देशांना पर्यावरणाच्या ऱ्हासाच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे दोन्ही देशातील विविध प्रजातींच्या वनस्पती, प्राणी व पक्षी यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. अशा पद्धतीने आपल्याला ब्राझील व भारताला कोणत्या पर्यावरणीय समस्येला तोंड द्यावे लागते हे सांगता येईल. यानंतर याच खाली पुढचाही दिलेला आहे.
ब्राझील व भारतामधील वनांचा ऱ्हास होण्याची कारणे कोणती?
तर वनांचा ऱ्हास होण्याची कारणे आपल्याला सांगता येईल वाढते नागरीकरण आणि दुसरं कारण आहे स्थलांतरित शेती. आता वाढते नागरीकरण, भारत व ब्राझील या दोन्ही देशात औद्योगिक विकासामुळे नागरी लोकसंख्येत वाढ होत आहे. या नागरीकरणामुळे विविध नवीन शहरांचा उदय व विस्तार होत आहे. शहरांच्या विस्ताराबरोबर तेथील सुविधा संदर्भातील नियोजन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात आहे. उदाहरणार्थ भारतामध्ये नवीन शहरांचा विस्तार होत असता तसेच शहरातील वाहतूक मार्गांचा विकास करण्यासाठी वृक्षतोड झाली आहे. मग स्थलांतरित शेती हा उदरनिर्वाह स्वरूपाचा शेती प्रकार असून त्याकरिता लागणारी जमीन वृक्षतोड करून किंवा जाळून मोकळी केली जाते. त्यानंतर या मोकळ्या भूखंडावर काही वर्ष शेती केली जाते. जेव्हा या जमिनीचा कस घटून उत्पादन कमी होते तेव्हा ती जागा सोडून दुसऱ्या जागी शेतीसाठी वृक्षतोड करण्यात येते. या प्रकारच्या शेतीला ब्राझीलमध्ये रोका म्हटले जाते, तर ईशान्य भारतात याला झूम म्हटले जाते. अशा प्रकारच्या शेती पद्धतीमुळे वारंवार जंगलतोड केल्यामुळे वनांचा ऱ्हास होत असतो. यानंतर याच खाली उ दिलेला आहे.
भारताचा सर्वाधिक भाग पानझडी वनांनी का व्यापला आहे?
पर्जन्यमान आणि हवामान हे वनस्पती जीवनावर परिणाम करणारे मुख्य घटक आहे. दोन घटक, पर्जन्य आणि हवामान. भारत हा उष्णकटिबंधीय देश असून भारतात मान्सून प्रकारचे हवामान आहे. देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे साधारणपणे जून ते सप्टेंबर या कालावधीत पाऊस पडतो. भारताचे एकूणच हवामान वर्षभर उष्ण असते. या नैसर्गिक स्थितीमध्ये पानझडी वृक्ष अधिक जास्त प्रकारे अनुकूलन साधतात. ज्या प्रदेशात 1000 ते 2000 मिलीमीटर दरम्यान पर्जन्यमान आहे तेथे पानझडी वृक्ष आढळतात. कोरड्या ऋतूत बाष्पीभवनाने पाणी कमी होऊ नये म्हणून या वनातील वृक्ष पाने गळतात. त्यामुळे भारताचे हवामान आणि पर्जन्यमान यांच्याशी जुळवून घेणाऱ्या साग, बांबू, वड, पिंपळ इत्यादी पानझडी वनस्पती येथे अधिक प्रमाणात आढळतात. याचाच अर्थ भारतात सर्वाधिक भाग पानझडी वनांनी व्यापला आहे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 5वा दिलेला आहे.
भौगोलिक कारणे लिहा.
तर त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
ब्राझीलचा उत्तर भाग घनदाट वनांनी व्यापला आहे.
तर याचं कारण आहे ब्राझीलच्या उत्तर भागात ॲमेझॉन नदी वाहत असून या नदीने ब्राझीलचे सुमारे 2/3 क्षेत्र व्यापलेले आहे. तसेच ब्राझील देशाच्या उत्तरेकडील भागातून विषुववृत्त जाते, त्यामुळे हवामान या ठिकाणचं उष्ण असते. परिणामी येथे वर्षभर पाऊस पडतो. या भागात अभिसरण प्रकारचा पाऊस पडतो. येथील हवामान वनस्पतींच्या वाढीसाठी अतिशय अनुकूल असते. तथापि प्रतिकूल हवामान, जास्त पर्जन्यमान, दाट वने इत्यादीमुळे मानवी वस्त्या निर्माण होण्यास मर्यादा पडतात. यामुळे ॲमेझॉन खोऱ्याच्या अंतर्गत भागात लोकसंख्येचे वितरण कमी आढळते. अशा प्रकारे ॲमेझॉन नदी, वर्षभर पडणारा पाऊस, पाण्याची मुबलकता, पुरेसा सूर्यप्रकाश, उष्ण व दमट हवामान आणि दुर्गमतेमुळे मर्यादित प्रमाणातील मानवी हस्तक्षेप या सर्व कारणांमुळे ब्राझीलचा उत्तर भाग हा घनदाट अरण्याने व्यापला आहे, हे याचं कारण आहे. याच खाली आपल्याला आ दिलेला आहे.
हिमालयाच्या उंच भागात वनस्पतीची संख्या विरळ आढळते.
तर हिमालयाच्या उंच भागात वनस्पतींची संख्या विरळ आढळण्याचं कारण आहे हिमालयाच्या उंच भागात तापमान अतिशय कमी असते. काही ठिकाणी तर 0 अंश सेल्सिअसपेक्षाही कमी आढळते. हिमालयात उंच भागात सर्वत्र बर्फाचे थर आढळतात.
अतिथंड हवामान व बर्फाचे थर यामुळे हिमालयात वनस्पतींची मोठ्या प्रमाणात वाढ होत नाही. उन्हाळ्यात हिमालयातील तापमान तुलनेने अधिक असते व या प्रदेशातील बर्फ वितळू लागते. त्यामुळे हिमालयात उन्हाळ्यात हंगामी फुलझाडे उगवतात, परंतु हिवाळ्यात या वनस्पतींचा नाश होतो. अशा प्रकारे हिमालयाच्या उंच भागात वनस्पतीची संख्या विरळ असते, हे त्याचं कारण आहे. यानंतर आपल्याला याच खाली ई दिलेला आहे.
ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या जास्त असते.
तर याचं कारण आहे ॲमेझॉन नदीचे विस्तीर्ण खोरे आणि विषुववृत्तीय उष्ण व दमट हवामान, वर्षभर पडणारा पाऊस यामुळे ब्राझीलच्या उत्तर भागात घनदाट वने आहेत. मुबलक पाणी, सुपीक जमीन यामुळे येथील जमिनीलगत वाढणाऱ्या वनस्पतींची संख्याही जास्त आहे. तसेच पॅराग्वे व तिच्या उपनद्यांमुळे तयार झालेला पॅन्टानाल हा जगातील उष्ण कटिबंधीय पाणथळ भूमीपैकी सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश आहे. या प्रदेशातील प्रचंड पाऊस, उष्ण दमट हवामान, नद्यांना वारंवार येणारे पूर, दलदलीचे प्रदेश, जमिनीलगत वाढणाऱ्या वनस्पती, घनदाट अरण्याच्या प्रदेशात जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश न पोहोचणे हे सर्व घटक कृमी कीटकांच्या वाढीस पोषक ठरले आहेत. म्हणून ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या जास्त आहे. यानंतर आपल्याला याच खाली पुढचाही दिलेला आहे.
भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे.
तर भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. तर याचं कारण आहे भारतातील वाढत्या लोकसंख्येच्या निवासाच्या व इंधनाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात आहे. भारतातील वाढत्या निर्वनीकरणामुळे प्राण्यांच्या अधिवासास, त्या ठिकाणी जे राहतात त्यांचं जे घर आहे त्यास धोका निर्माण झाला आहे. भारतात नागरीकरणाचा वेग झपाट्याने वाढत आहे. लोकसंख्या भारताची झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे भारतातील विविध प्रकारच्या प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. प्रदूषणामुळे प्राण्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. भारतात प्राण्यांची शिकार व बेकायदेशीर तस्करी या समस्या वाढत आहेत. भारतात झूमसारख्या स्थलांतरित शेतीसाठी मोठ्या संख्येने वृक्षतोड करून किंवा झाडे जाळून वनांचा प्रदेश मोकळा केला जात आहे. त्यामुळे भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे.
यानंतर आपल्याला याच्याच पुढे उ दिलेला आहे.
भारताप्रमाणे ब्राझीलमध्येही प्राणी व वनसंवर्धनाची गरज आहे.
तर याचं कारण आहे भारताप्रमाणे ब्राझीलमध्येही वाढत्या निर्वनीकरणामुळे प्राण्यांच्या अधिवासात धोका निर्माण झाला आहे. भारताप्रमाणे ब्राझीलमध्येही नागरीकरणाचा वेग झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे ब्राझीलमध्ये विविध प्रकारच्या प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. प्रदूषणामुळे प्राण्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. भारताप्रमाणेच ब्राझील देशातही प्राण्यांची शिकार व बेकायदेशीर तस्करी यांचे प्रमाणही जास्त आहे. भारतातल्या झूमसारख्या स्थलांतरित शेतीप्रमाणे ब्राझीलमध्येही रोका या स्थलांतरित शेतीसाठी मोठ्या संख्येने वृक्षतोड करून किंवा झाडे जाळून वनांचा प्रदेश मोकळा केला जात आहे. या समस्यांमुळे भारतातील वन्य प्राण्यांच्या घटत्या संख्येप्रमाणेच ब्राझीलमधील प्राण्यांची संख्याही दिवसेंदिवस कमी होत आहे, घटत आहे. दोन्ही देशात प्राण्यांच्या काही जाती दुर्मिळ होत आहेत, काही प्रजाती पूर्णपणे नष्ट झाल्या आहेत. त्यामुळे प्राण्यांच्या प्रजातींच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातून भारताप्रमाणे ब्राझीलमध्येही प्राणी व वन संवर्धनाची गरज आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.